विद्यार्थी, पालक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत कर्जतमध्ये ब्रेनसेतू अकॅडमीचे उद्घाटन उत्साहात. ब्रेनसेतू अकॅडमीचे वीरेंद्र जाधव आणि संपूर्ण टीम विद्यार्थ्यांना करणार बौद्धिकदृष्ट्या सक्षम. सध्याच्या धावपळीच्या जीवनात आपली मुलं ही शैक्षणिकदृष्ट्या भविष्यातील स्पर्धात्मक युगात खंबीर व ठामपणे उभी राहून यशस्वी पुढे जावीत यासाठी पालकवर्गाने जागृत असणे खूप गरजेचे आहे. याच अनुषंगाने ब्रेनसेतू अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष वीरेंद्र जाधव यांच्या संकल्पनेतून कर्जतमधील विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढावी, त्यांची एकाग्रता सुधारावी, त्यांच्यात आत्मविश्वास वाढला जावा ह्या उदात्त हेतूने मेमरी सायन्सचे आंतरराष्ट्रीय ट्रेनर नरेंद्र सिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत रॉयल गार्डन येथे एका विशेष सेमिनार यशस्वी आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी ब्रेनसेतू अकॅडमीचे विजय मोहिते, महेश खडे, सुप्रिया बोराडे खांडेकर, गायत्री जाधव यांसह अनेक क्षेत्रातील मान्यवरांसह शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुटेबल हा कोर्स जो आहे मेमरी टेक्निकचा, हा फक्त आम्ही सहा महिन्याचा कोर्स आहे आणि फक्त याचे आम्ही पाच हजार नऊशे नव्याण्णव आपल्या कर्जतकरांसाठी ठेवलेले आहेत. याची कॉस्ट मी मुंबईमध्ये गेलेलो आहे मेमरी टेक्निक शिकायला, मी स्वतः एक लाख रुपये भरलेली आहे या मेमरी टेक्निकची कॉस्ट. पण आपल्या कर्जतच्या मुलांसाठी माझं असं इच्छा आहे की याचा प्रसार जास्तीत जास्त व्हावा, जास्तीत जास्त गोरगरिबांना पोचावा, याच्या ह्याच उद्देशाने मी याचे फक्त पाच हजार नऊशे नव्याण्णव आपल्या कर्जतकरांसाठी ठेवलेले आहेत.
विजय मोहिते, मी आणि वीरेंद्र सर आम्ही जाऊन अजमेर येथे त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा फायदा झाला आणि हा फायदा आम्ही मुलांना पोचवण्याचा आम्ही स्वतः प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर या प्रवाहामध्ये इथून पुढे आमच्यासोबत जे प्रशिक्षणार्थी येतील, प्रशिक्षण घेतील, स्वतः ट्रेंड होतील, असेही लोक आम्हाला जोडले गेले तर त्यांनाही आम्ही सामावून घेऊन त्यांच्यामार्फतही जास्तीत जास्त मुलांना याचा कसा फायदा होईल, कसं जास्तीत जास्त प्र प्रशिक्षण देण्यात येईल याचा प्रयत्न करणार आहोत.
अ, प्रथमतः नमस्कार. आज ब्रेनसेतू अकॅडमीचे जे काही उद्घाटन आपण केलं आहे, ब्रेनसेतू अकॅडमीचा उद्देश हा आहे की आत्तापर्यंत जेवढे क्लासेस झालेत ते क्लासेस तुम्हाला अभ्यास शिकवतात, पण तो अभ्यास कसा लक्षात ठेवावा हे शिकवलं जातं का? तुम्हाला जर अभ्यास कसा लक्षात ठेवावा याची टेक्निक जर कळाली तर तुमचं अभ्यासाचं बर्डन कमी होणार आहे, जे तुमचं दप्तराचं ओझं आहे ते कमी होणार आहे आणि तोच वेळ, रिव्हिजनचा जो वेळ आहे तो वेळ वाचवून तुम्ही तुमच्या इतर स्किल डेव्हलपमेंटसाठी तो वेळ सदुपयोगी करू शकता, जेणेकरून मुलं आनंदाने शिक्षण कसं घ्यावं हे शिकण्यात येईल. आणि तेच आमचं प्रथम उद्देश आहे की मुलांनी शिक्षण हे रेसमध्ये उभं राहून न करता त्याला आनंदाने एन्जॉय करत त्यांनी शिक्षण घ्यावं, हा आमचा उद्देश आहे.
मी एम एस डब्ल्यू झालेला आहे, मास्टर इन सोशल वर्क. मुलांचं दप्तराचं ओझं आपल्याला काही कमी करता येणार नाही, कारण शासनाचे काही नियम आहेत, त्यानुसार मुलांना दप्तर तर न्यावेच लागेल. परंतु आता आपण बघतोय की मुलांच्या डोक्यावरचा ताण वाढत चाललेला आहे. तर हा ताण मेमरी टेक्निकच्या माध्यमातून, जसं आता आपण बघितलेलं आहे, आता जे काही सेमिनार झालेले आहे त्याच्या माध्यमातून ते डोक्यावरचा ताण कसं काय कमी होईल याची आम्ही नक्कीच शाश्वती देऊ.